विहिरीत पडून इसमाचा मृत्यू, कानशिवनी शेत शिवारातील घटना. मा चंडिका आपत्कालीन बचाव पथक यांच्या माध्यमातून मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. योगेश विजयकर, बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कानशिवनी गावातील शेत शिवारामध्ये एका अज्ञात इसमाचा मृतदेह शेतातील विहिरीमध्ये पडलेल्या पडलेला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या माध्यमातून कुरणखेड येथील मा चंडिका आपत्कालीन बचाव पथक सदस्य यांना पाचारण करण्यात आले. घटनास्थळी पोहोचल्यावर कानशिवनी शेत शिवारातील पन्नास फूट खोल पडक्या विहिरीमधून आपत्कालीन बचाव पथकाच्या माध्यमातून मृतदेह अथक परिश्रमातून विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. मृतदेह बाहेर काढला असता मृतकाची ओळख पटली असून संतोष दयाराम राऊत वय वर्ष पन्नास असे नाव समजले. मृतक हा आज सकाळपासूनच घराच्या बाहेर निघून गेला असल्याचे कळले आहे. हा इसम विहिरीत पाय घसरून पडला असल्याची शंका स्थानिक नागरिकांनी दाखवली आहे. यावेळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आला. यावेळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, कानशिवनी बीट जमादार योगेश काटकर सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली कुरणखेड येथील मा चंडिका आपत्कालीन बचाव पथक प्रमुख रणजित घोगरे, संपर्क प्रमुख योगेश विजयकर, वीरेंद्र देशमुख, विजय मालटे, शाहबाज शहा, राम उमाळे, शेख नजीर, ईश्वर हरणे, शुभम कातखेडे यांनी पन्नास फूट खोल पडक्या विहिरीतून अथक परिश्रमानंतर मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या स्वाधीन केला. यावेळी घटनास्थळी पंचायत समितीचे माजी सभापती राजेश वावकार, सामाजिक कार्यकर्ते दीपक आढाऊ व गावकरी उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.